वाहतूक करणाऱ्या वाहनासह दोन आरोपी मंद्रुप पोलिसांच्या ताब्यात तब्बल सात लाख सव्वीस हजारांचा मुद्देमाल जप्त मंद्रुप पोलिसांची धाडसी कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी दिलेल्या आदेशानुसार मंद्रुप पोलीस ठाण्याचे नूतन सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांनी पोलीस ठाण्यातील अधिकारी व अंमलदार यांना पोलीस अवैध अवैधधंद्यांवर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या त्या सूचनेच्या अनुषंगाने दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या सुमारास पोलीस कॉन्स्टेबल रोहन पवार पोलीस कॉन्स्टेबल दिनेश पवार पोलीस कॉन्स्टेबल महंतेश मुळजे हे पोलीस ठाणे हद्दीत हायवे पेट्रोलिंग करताना एक वाहन विजापूरकडून सोलापूरकडे अवैध गुटखा वाहतूक करीत येत असल्याची गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली बातमी मिळताच सदर अंमलदारांनी तात्काळ नांदनी टोल नाका येथे पहाटेच्या सुमारास सदर वाहनाला थांबवले सदर वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये एकवीस पांढऱ्या रंगाच्या गोण्यामध्ये एक, एक लाख सव्वीस हजार रुपये किमतीचा महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला गुटखा मिळून आला सदर वाहनाचा चालक सोहेल मुर्तुज कुरेशी वय तेवीस राहणार कुरेशी गल्ली सोलापूर व त्याचा साथीदार अकिल मोहम्मद सलीम शेख बत्तीस राहणार जोडभावी सोलापूर यांना ताब्यात घेतले सहाय्यक आयुक्त अन्न व प्रशासन विभाग सोलापूर यांना तात्काळ कळवण्यात आले त्यानुसार अन्न सुरक्षा अधिकारी श्रीमती अस्मिता टोनपे यांनी सदर वाहनाची व वा त्यामधील प्रतिबंधित हिरवा गुटकामालाची तपासणी करून राखाडी रंगाची सहा लाख रुपये किमतीची टाटा पंच त्याचा क्रमांक एम एच तेरा ई सी त्र्याऐंशी त्र्याण्णव आणि एक लाख सव्वीस हजार किमतीचा हिरवा गुटखा असे एकूण सात लाख सव्वीस हजार रुपये जप्त केला दोन्ही आरोपींविरुद्ध अन्न व सुरक्षा अधिकारी श्रीमती अस्मिता टोनपे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मंद्रुप पोलीस ठाणे येथे भारतीय न्याय संहिता कलम दोनशे तेवीस दोनशे चौऱ्याहत्तर दोनशे पंच्याहत्तर एकशे तेवीस व अन्न सुरक्षा व मानदे कायद्याच्या विविध कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे दोन्ही आरोपींना न्यायालयात हजर केले असता दिनांक अठ्ठावीस ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली पुढील तपास पी आय राजू डांगे हे करीत आहेत सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर सोलापूर विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर मंद्रुक पोलीस ठाण्याचे सहपोलीस निरीक्षक मनोज पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस आय राजू डांगे पोलीस अंमलदार अंकुश मोरे रोहन पवार दिनेश पवार व महांतेश मुळजे यांनी पार पाडली आहे